मी सुद्धा लाखनीचा राहणारा असल्यामुळे मला इकडच्या सर्व एरिया
करा ह्यांच्या मार्फतीनं, जेणेकरून आपल्या माडगी किंवा हा जो परिसर आहे जो सुजलाम सुफलाम कसा करता येईल ह्याच्याकडं आपण ह्या माध्यमातून लक्ष देणं खूप गरजेचं.
तुमच्यासाठी ज्यांना कोणाला फायदा घ्यायचा असेल किंवा ज्यांना कोणाला भविष्यात काही प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी एक मार्गदर्शक म्हणून व आपल्या जीवनाचा विचार केला तर त्या भरभराटीसाठी.
आज आम्ही शंकरपटानिमित्त माडगी या गावी 3 दिवसीय कृषी प्रदर्शनीचे व चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामागे उद्देश हाच की आमच्या गावातील शेतकऱ्यांना मागील खरीप हंगाम 2025मध्ये मोठ्या प्रमाणात तुडतुडा, करपा आणि खोडकिडी यासारखा रोगांचा प्रादुर्भाव झाला. तसेच जास्त पावसामुळे, पावसाचे दिवस लांबल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीसाठी तसेच शेतकऱ्यांना नवीन प्रकारच्या जातीचा, नवीन नवीन वाणाचा, धानाच्या जाती वाण, रोगप्रतिकारक शक्तीचे वाण, त्यानंतर नवीन वाणाची माहिती मिळण्याकरता, तसेच रोग प्रतिकारक किडी या संदर्भात त्यांना काय फवारणी करावी, कोणतं मार्गदर्शन करावे, या हेतूने आम्ही कृषी विभागातील कृषी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी त्यांचे समन्वय साधून या ठिकाणी कृषी प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. या कृषी प्रदर्शनीनिमित्त या शेतकरी बांधव पटानिमित्त बहुसंख्य या आजूबाजूच्या परिसरातील येत असतात व त्यांना कृषीविषयक जे काही मोलाचं मार्गदर्शन आहे हे कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी करावं व त्यांच्या समस्येचं निराकरण करावं, हा यामागे उद्देश असून शेतकऱ्यांचं पुढील हंगामात येणारं हा रोगकिडी किंवा नवीन वाण आहे या वाणाविषयी माहिती हवी, हा या मुख्य प्रदर्शनीचा उद्देश आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कृषी प्रदर्शनी आणि चर्चासत्र आयोजित करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू म्हणजे आमचे जे शेतकरी आहेत त्यांना जे शेतामध्ये जे जे प्रॉब्लेम्स येत असतात ते त्यांनी कशा प्रकारे फेस करायचे आणि त्याच्यामध्ये काय काय आपल्याला नवीन योजना किंवा नवीन सुविधा आपण कशा प्रकारे करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन त्यांना आज या चर्चासत्रामध्ये मिळणार आहे.